आज बुधवार वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने त्यास एक दाखला सांगण्यास सुरुवात केली, कारण तो यरुशलेमेजवळ होता आणि देवाचे राज्य आता लगेच प्रकट होणार आहे असे त्यांना वाटत होते. म्हणून तो म्हणाला, कोणी एक उमराव आपण राज्य मिळवून परत यावे या उद्देशाने दूर देशी गेला. त्याने आपल्या दहा नोकरांना बोलावले आणि त्यांना दहा मोहरा देऊन सांगितले, मी येईपर्यंत त्यावर व्यापार करा. त्याच नगराचे लोक त्याचा द्वेष करत म्हणून त्यांनी त्याच्या मागोमाग वकील पाठवून सांगितले, याने आम्हावर राज्य करावे अशी आमची इच्छा नाही. मग असे झाले की तो राज्य मिळवून परत आल्यावर ज्या नोकरांना त्याने पैसे दिला आणि त्यांनी व्यापारात काय काय मिळवले हे पाहावे म्हणून त्याने त्यांस आपणाकडे बोलावण्यास सांगितले. मग पहिला त्याच्यासमोर येऊन म्हणाला, महाराज, आपल्या मोहरावर मी दहा मोहरा मिळवल्या आहेत. त्याने त्याला म्हटले, शाबास भल्या नोकरा, तू लहानशा गोष्टीत विश्वासू राहिलास म्हणून दहा नगरावर तुला अधिकार दिला आहे. नंतर दुसरा येऊन म्हणाला, महाराज, आपल्या मोहरावर मी पाच मोहरा कमावल्या आहेत. त्यालाही त्याने म्हटले, तुलाही जी पाच नगरावर अधिकार दिला आहे. मग आणखी एक येऊन म्हणाला, महाराज, ही पहा आपली मोहर, ही मी रुमालात बांधून ठेवली आहे, कारण आपली करडे असल्यामुळे मला आपली भीती वाटली. जे आपण ठेवले नाही ते उचलून घेता आणि जे आपण पेरले नाही त्याची कापणी करता. तो त्याला म्हणाला, अरे दुष्ट नोकरा, मी तुझ्याच तोंडाने तुझा न्याय करतो. मी करडा माणूस आहे. जे मी तुला ठेवले नाही ते उचलून घेतो आणि जे पेरले नाही त्याची कापणी करतो. हे तुला ठाऊक होते काय? मग तू तुझा पैसा पेढीवर का ठेवला नाहीस? ठेवला असता तर मी येऊन तो व्याजासह वसूल केला असता. मग त्याने जवळ उभे राहण्यास सांगितले, याच्यापासून ही मोहर घ्या आणि ज्याच्याजवळ दहा मोहरा आहेत त्याला द्या. ते त्याला म्हणाले, महाराज, त्याच्याजवळ दहा मोहरा आहेत. मी तुम्हास सांगतो, ज्या कोणाजवळ आहे त्याला दिले जाईल आणि ज्याच्याजवळ नाही त्याचे जे आहे ते देखील त्याच्यापासून घेतले जाईल. आता ज्या तुझ्या शत्रूच्या मनात मी त्याच्यावर राज्य करू नये असे होते त्यास येथे आणा आणि माझ्यादेखत त्याला ठार मारा. या गोष्टी सांगून तो वर यरुशलेमेकडे जात असताना स्वतः पुढे चालत होता. चिंतन. निवडणुका जवळ आल्या व त्या त्या पक्षाचे प्रचार सुरू होतात. निवडणूक दिलेल्या पक्षांनी केवळ आश्वासने दिली असतील व कार्य काडीमात्र केले नसेल तर नक्कीच त्याचा निकाल लागलेला असतो. पण जर पक्षाने चांगलं कार्य केले असेल तर ते समाजामध्ये प्रतिबिंबित होते व समाज पुन्हा त्यांना कौतुकाची जागा देतो.
देवाच्या राज्यासाठी अनेक सेवकांनी अतुलनीय असा कार्य केलेला आहे. स्वर्गामध्ये त्याचा स्थान निश्चित आहे. स्वर्गाचे साक्षात्कार प्रकटीकरणाच्या वचनामध्ये आपल्यासमोर प्रकट करण्यात आलेला आहे. संत मंडळी रात्रंदिवस देवाचा पवित्र नावाचा जप करतात. या पृथ्वीतलावर देवाच्या नावाचे जप ही मानवी कार्य प्रणालीतून दिसून येतो. ईश्वराची देणगी सदुपयोग प्रत्येक व्यक्तीला ईश्वरी कार्यासाठी करण्याचं पाचारण आहे. शुभवर्तमानात आपण पहिला की दासांनी जबाबदाऱ्या दिल्या व हिशोब घेण्यात आला. जर व्यवहार चोख व प्रामाणिक असेल तर शाबासकीचा थाप ती कौतुकाची बाब बनते, पण जर अविश्वासपूर्ण लक्षात दिसत असेल तर आपल्याला पापास कारणीभूत ठरते. स्वर्गराज्याचे साक्षीदार बनण्यासाठी माझं वचन, माझं कार्य, माझा व्यवहार चोख आहे की चोखंदळ आहे?